पश्चिम महाराष्ट्रातील ऊस बेल्ट म्हणून ज्याची ओळख आहे अशा कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ हा महत्त्वाचा तालुका. दोन नद्यांच्या संगमातून तालुका मात्र पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालाय. त्यामुळेच इथे मोठ्या प्रमाणात ऊसाचे उत्पादन घेतलं जातं. शिरोळ विधानसभा मतदारसंघातील 52 गावात एकूण 4 साखर कारखाने येतात. यातूनच शिरोळमध्ये किती मोठ्या प्रमाणात ऊस उत्पादन केला जातो याचा आपल्याला अंदाज आला असेलच. शिरोळ विधानसभेचा राजकीय आढावा घ्यायचा झाला तर मतदारसंघाचे देशभक्त ratnappa kumbhar यांनी एकूण 6 वेळेस मतदारसंघाचं नेतृत्व केलंय. त्यानंतर sa. ra. पाटलांनी 4 वेळेस या मतदारसंघाची आमदारकी भूषवली आहे. तर dinkar yadav, babasaheb khanjire, Ulhas Patil व Rajendra Patil यांनी प्रत्येकी एक वेळेस विधानसभाची आमदारकी भूषवली आहे. सध्या शिरोळ विधानसभाचे आमदार शिवसेना eknath shinde गटाचे Rajendra Patil आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना Rajendra Patil यांना मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मिळाली होती. तरीही राजेंद्र पाटलांनी शिवसेनेसोबत गद्दारी केल्याने शिवसैनिक व सामान्य लोक नाराज आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना फुटीचे पडसाद मात्र नक्कीच उमटतील. आता शिरोळ विधानसभेचा आढावा घ्यायचा झाला तर यंदा महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असेल हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच शिरोळ विधानसभा मतदारसंघात इच्छुक असलेले इतर उमेदवार सुद्धा काय भूमिका घेतात त्यावर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विजय अवलंबून असेल. आणि यंदा शिरोळ विधानसभा निवडणुकीत कोण कोण इच्छुक आहेत त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. स्वातंत्र्य चळवळीतील देशभक्त ratnappa kumbhar यांनी या मतदारसंघाचे सलग 30 वर्ष नेतृत्व केलंय. तेव्हा मतदारसंघात अनेक महत्त्वाची विकास कामे झालेली आजही पाहायला मिळतात. आज जो आपण शिरोळ तालुक्याचा चौफेर विकास पाहतो तर या विकासामध्ये ratnappa kumbhar यांचा फार मोठा वाटा आहे. त्यानंतर समाजवादी विचाराचे sa. ra. patil यांनी सुद्धा मतदारसंघाचे जवळपास 20 वर्ष नेतृत्व केलंय. त्यांच्या नेतृत्वाखाली सहकार क्षेत्रात हा मतदारसंघ राज्याला एक दिशादर्शक मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. राजकीय परिस्थिती पाहायची झाली तर मतदारसंघात कायम जैन विरुद्ध लिंगायत अशी राजकीय वर्चस्ववादी लढाई होत असते. यात जैन किंवा लिंगायत आमदार कायम मतदारसंघाचे नेतृत्व करताय. मतदारसंघात मराठा समाजाला 2 वेळेस आमदारकीची संधी मिळाली आहे. एकदा दिनकरराव यादव तर दुसऱ्यांदा Ulhas Patil यांना संधी मिळाली आहे. त्यामुळे मतदारसंघात जातीचं समीकरण पाहिलं तर जैन व लिंगायत समाजाचे वर्चस्व आहे. सध्या Rajendra Patil हे विद्यमान आमदार असून ते जैन समाजाचे आहेत. विधानसभेचा आढावा घ्यायचा झाला तर यामध्ये 2004, 2014 व 2019 या महत्त्वाच्या निवडणुकीचा आढावा घेणे सुद्धा महत्त्वाचं ठरेल. 2004 ला शेतकरी नेते raju shetti यांनी या मतदारसंघाचं पहिल्यांदा नेतृत्व केले. पुढे ते लोकसभेवर निवडून गेले. नंतर 2014 ला जेव्हा raju shetti यांनी उमेदवारी जाहीर केली तेव्हा उमेदवारावरून बराच वाद झाला होता. तेव्हा Ulhas Patil यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडचिठ्ठी देत राजू शेट्टीवर जातीवादीचा आरोप केला. शिवसेनेचा धनुष्यबाण आपल्या हाती घेतला आणि यात Ulhas Patil हे विजयी झाले. त्यानंतर 2019 ला विधानसभा निवडणुकीत rajendra patil yadravkar यांनी उल्हास पाटलांचा पराभव केला.
आमदार पाटील यांनी शिवसेनेला पाठिंबा देत उद्धव ठाकरे यांचा मंत्रिमंडळात स्थान मिळवले. मतदारसंघाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे दोन मराठा उमेदवार थांबले की तिसरा लिंगायत किंवा जैन समाजाचा उमेदवार निवडून येतो. त्यामुळे मराठा समाजाची निवडणुकीच्या रिंगणात अधिकाधिक मराठा उमेदवार देऊन मराठा मतांचे विभाजन हे यड्रावकर करत असतात. यातून जैन किंवा लिंगायत उमेदवाराचा फायदा होत असतो. हा आजवरचा इतिहास आहे. 2019च्या निवडणुकीनंतर 2024 पर्यंत राजकारणामध्ये बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलेलं पाहायला मिळतं. कारण अपक्ष आमदार Rajendra Patil यांनी शिवसेनेला पाठिंबा देत मंत्रीपद आपल्या पदरात पाडून घेतलं होतं. त्याच राजेंद्र पाटलांनी शिवसेनेच्या फुटीमध्ये उद्धव ठाकरे यांना अंधारात ठेवून एकनाथ शिंदेसोबत सामील झाले. त्यामुळे यंदाच्या विधानसभेला Rajendra Patil हे eknath shinde गटाकडून निवडणुकीला सामोरं जातील, तर त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार ulhas patil असतील. उल्हास पाटलांच्या कामामुळे यावेळी शिरोळमधून मतदार साथ देतील असं बोललं जातंय. Rajendra Patil यांनी शिवसेनेत केलेली गद्दारी ही त्यांना यंदाच्या निवडणुकीत जड जाणार एवढं मात्र नक्की आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेला उद्धव ठाकरे गट व काँग्रेस यांच्या सध्या शिरोळच्या विधानसभेवरून उमेदवारीबाबत दोन मतप्रवाह आहेत. कारण माजी आमदार sa. ra. patil यांचा राजकीय वारसा चालवणारे ganpatrao patil हे सुद्धा विधानसभेला इच्छुक आहे असे त्यांनी नुकतेच जाहीर केलेले आहे. ganpatrao patil यांनी काँग्रेस पक्षाकडे विधानसभा उमेदवारीची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांची भेट घेऊन त्यांनी उमेदवारी मागितली आहे. शिरोळच्या राजकारणात आणखी एक मोठं नाव पुढे येतंय, ते म्हणजे anil yadav व prithviraj yadav यांचं. माजी आमदार दिनकरराव यादव यांचा वारसा चालवणारे हे यादव कुटुंबीय शिरोळच्या राजकारणात महत्वाचे. यादवांनी निवडणूक लढवण्याबाबत अद्याप काहीही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये, पण यादव ज्या बाजूला जातील त्या बाजूला आमदार मात्र नक्की होतो हे आजवरच्या इतिहासातून स्पष्ट झालेलं आहे. शिरोळच्या राजकारणात आणखी एक महत्वाचं नाव ते म्हणजे pramod patil यांचं. pramod patil यांचा मतदारसंघात असलेल्या तरुणांशी संपर्क पाहता त्यांनीही मध्यंतरी शिरोळ विधानसभेची चाचपणी केली होती. सध्या तरी ते काय भूमिका घेतात हे अद्याप स्पष्ट केलेलं नाहीये, पण प्रमोद पाटलांच्या भूमिकेमुळे मराठा उमेदवाराला मात्र फटका बसणार एवढं मात्र निश्चित आहे. कारण मागच्या वेळेस प्रमोद पाटलांच्या भूमिकेमुळे उल्हास पाटलांचा पराभव झाला होता. हे आपण आज शिरोळ विधानसभेचे पॉलिटिकल अनालिसिस पाहत असताना मतदारसंघात जातीय समीकरणे किती महत्वाची आहेत हे आपल्याला समजून येईल. लिंगायत विरुद्ध जैन असा हा संघर्ष मतदारसंघात कायम पाहिला जातो. सध्या तरी Rajendra Patil यांना आव्हान देईल असं एकच नाव पुढे येतंय, ते म्हणजे ulhas patil यांचं. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.